म्हैसाळ जिल्हा परिषद गटात भाजपाचे शक्ती प्रदर्शन, आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत भव्य रॅली. भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा परिषद उमेदवार नीलमताई महादेव दबडे आणि त्यांच्या सहकारी पंचायत समिती उमेदवाराच्या प्रचारार्थ काल भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. राज्याचे नेते आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही रॅली काढण्यात आली. रॅलीचा मार्ग आणि प्रतिसाद. मार्ग वड्डी येथून रॅलीला प्रारंभ होऊन बोलवाड टाकळी मार्गे म्हैसाळ इथं रॅलीचा समारोप झाला. या रॅलीमध्ये कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. ठिकठिकाणी ग्रामस्थांनी उमेदवारांचं स्वागत केले. महिला आणि युवकांची मोठी उपस्थिती हे या रॅलीचं मुख्य आकर्षण ठरले. येणाऱ्या काळात विकासाची गंगा घराघरात पोहोचवण्यासाठी भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, असं आवाहन यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केले. या रॅलीच्या माध्यमातून भाजप सरकारच्या विकास कामांचा प्रचार घरोघरी पोहोचवण्याचा निर्धार. नीलमताई दबडे यांच्या रूपानं सक्षम नेतृत्वाला मतदाराचा कौल मिळत असल्याचं चित्र. टाकळी, बोलवाड आणि वड्डी परिसरात कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पाहावयास मिळाले.